माऊली रामकृष्ण हरी. आजचा बघा, तरुणांमध्ये हार्ट अटॅक येणं, रक्ताच्या गुठळ्या होणं असा प्रकार बऱ्याच लोकांना दिसून येतो. तर हार्ट अटॅक आपल्याला टाळता येईल का? म्हणजे आपल्या अन्नपदार्थ किंवा खाण्यामध्ये असे कुठले घटक जर घेतले तर काही म्हणजे आजकाल बघा बऱ्याच रक्तवाहिन्यामध्ये पोकळी कमी होते, यास धमनी काठिण्य असं म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या काही संज्ञा पण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या बऱ्याच लोकांच्या लक्षात येऊन जाईल. तर असे गंभीर असे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होत असतात. तर मग यावरती बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो आणि यातून तुम्हाला जर लवकरात लवकर बरं व्हायचं असेल किंवा आजार होऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला काही गोष्टी या पाळायलाच हव्यात. आपल्या अन्नपदार्थामध्ये जर या गोष्टींचा वापर जर केला, पूर्वीच्या काळी हा वापर होता, परंतु आता दुर्दैवाची गोष्ट अशी की याबाबत बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि माहीत नसल्यामुळं आजकाल हार्ट अटॅक येणं किंवा आजकाल रक्तवाहिन्यांमध्ये काय अडचणी येणं, बऱ्याच गोष्टींचा त्रास हा होत असतो. तर काय होतं, तर पूर्वीच्या काळी आपले जे काही पूर्वज होते, पूर्वीच्या काळी पूर्वज बऱ्याच गोष्टी या पाळायचे. आपल्या आहारामध्ये कच्चा कांद्याचं सेवन करण्याची पद्धत होती. म्हणजे तुम्ही जर जुन्या काळातील जर पिक्चर बघितलं बघा, काय करायची, शेतामध्ये टोपली काढली जायची, भाकरी खायला जायची आणि काय भाजी वगैरे असेल नसेल तर कांदा बारीक बुक्क्यानं फोडून तो कांदा, कच्चा कांदा खाण्याची पद्धत होती पूर्वीच्या काळी. आता हे सध्या आहे तर कच्चा कांदा हा तुमचं बऱ्याच गोष्टी शरीरातील उष्णतासुद्धा कमी करतं किंवा पचनशक्ती किंवा पचन संस्था, मेटाबॉलिझम चांगल्या पद्धतीने सुधरवत असतं. तर तुम्ही कच्चा कांदा हा आहारात ठेवावा. यानं रक्त पातळ होण्याचं जे काय प्र म्हणजे रक्त पातळ राहतं, रक्तामध्ये गुठळ्या होत नाहीत, तर कच्चा कांदा हा तुम्ही आहारामध्ये ठेवावा. लसूण खावा की न खावा असे बरेच लोक प्रश्न विचारतात. या लसणाचे कितीतरी फायदे आपल्याला सांगता येतात. लसूण खाताना जर तो गावरान तुपात तळून जर खाल्ला, गावरान तुपामध्ये तळून जर खाल्ला तर मेटाबॉलिझम सिस्टीम चांगल्या पद्धतीने राहते, इम्युनिटी पॉवर तुमची बूस्ट राहते, बऱ्याच गोष्टी होत नाहीत. पचनसंस्था, रसरक्तादी धातू, रसरक्त मांसमेद अस्थिमज्जा शुक्र हे जे काही सात धातू आहेत, या सात धातूंचं काम चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं तुम्हाला हार्टच्या जे काही समस्या असतात त्या हार्टच्या बऱ्याचशा समस्या या होत नाहीत. तर गावरान लसूण जर तुम्हाला मिळालं, गावरान लसूण बघा फलटण किंवा लोणंद किंवा त्या जो काय भाग आहे बारामतीचा भाग, त्या भागामध्ये गावरान लसूण मिळतात. बऱ्याच ठिकाणी नाशिक साईडला सुद्धा गावरान लसूण मिळत असतो. तर या लसणाचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. गावरान लसणाचा वापर अवश्य करायचं. लसणाची चटणीसुद्धा आहारामध्ये घेण्याची पद्धत ही अत्यंत उपयुक्त अशी आहे. दालचिनीचा वापर तुम्ही आहारामध्ये अवश्य करावा असंही मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करू इच्छितो. दालचिनी पूर्वीच्या काळी बघा सकाळी म्हणजे आजही आमच्याकडे गवती चहा, त्याच्यामध्ये दालचिनी, आलं आणि गूळ टाकून चहा असा उकळवला जातो.
म्हणजे चहा म्हणजे त्यामध्ये काय अशी बुकी वगैरे टाकली जात नाही, बुकी म्हणजे आपली चहा पावडर टाकली जात नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चहा घेताय, दालचिनीचा वापर आहारामध्ये करताय तर तुमच्या रक्तामध्ये गुठळ्या होत नाहीत, हार्ट अटॅकचा धोका हा कमी होऊन जातो. दालचिनीचा वापर करताना थोडीशी उष्ण तीक्ष्ण गुणात्मक असल्यामुळं त्याचा वापर थोडासा कमी करून घ्यावा, याही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. डाळिंब आहारामध्ये असलेलं केव्हाही चांगलं. आता बघा, गरमीच्या दिवसामध्ये डाळिंब जर खाल्लं हे पित्तशमनाचं काम करतं. डाळिंब याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंट खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं चेहरा फ्रेश राहतो, पेशी चांगल्या पद्धतीने ताज्या राहतात. बघा, डाळिंब खाल्ल्यानंतर डोळ्यामध्ये गारवा येतो, तुम्ही अनुभव करून बघा. डाळिंब त्याच्यामध्ये थोडीशी खडीसाखर आणि थोडीशी एक सुंठ, थोडीशी जास्त नाही, जर टा टाकून जर की खाल्लं तर मस्त जरा चवीला किंवा तोंडाला जर चव लागत नसेल किंवा रुची नसेल तर याच्यासाठी अति उपयुक्त असा परिणाम या डाळिंबातून होत असतो. तर डाळिंबाचं सेवन तुम्ही अवश्य सर्व लोकांनी करावं अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करत आहे. पेशींचं काम चांगल्या पद्धतीने होत असतं, पेशी शक्यतो खराब होत नाहीत. बीट बीट बीटरूट सगळ्यांना माहिती आहे, कोशिंबीरमध्ये बीटरूट वापरण्याची आपल्याकडे पूर्वीच्या काळापासून पद्धत आहे. तर बीटरूटचा वापर जर तुम्ही करताय, मग बीटरूटचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. कोशिंबीर म्हणून केला जातो, सॅलड म्हणून केला जातो. रक्त वाढत नसेल आपल्या शरीरामध्ये तर रक्ताचं प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढतं. बी कॉम्प्लेक्सची कमतरता जर असेल तर बी कॉम्प्लेक्सची कमतरता म्हणजे बी कॉम्प्लेक्सची कमतरता असेल, वेगवेगळे व्हिटॅमिन्स किंवा बी कॉम्प्लेक्स जर तुमच्या शरीरामध्ये कमी प्रमाणात असेल तर ते वाढण्यासाठी या बीटरूटाचा वापर छान पद्धतीने होत असतो. तुम्हाला जर हार्ट अटॅक येऊ नये असं जर वाटत असेल तर हे अन्नपदार्थ अन्नपदार्थ किंवा मी खाण्याचे पदार्थ, कांदा लसूण आहे, तुमचं दालचिनी आहे, तुमचं डाळिंब आहे, याचा वापर अवश्य करावा. आता सध्या आज म्हणजे जांभळाचा मौसम सध्या चालू आहे. हे जांभूळ इम्युनिटी पॉवर चांगल्या पद्धतीने वाढत असतं. या जांभळाचा वापर जर तुम्ही आहारामध्ये करताय, या जांभळाचा वापर सध्या ह्या वर्षी जांभळाचं प्रमाण जरा कमीच आहे. म्हणजे आमच्याकडे बघा भली मोठी दोन जांभळाची झाडं आहेत पाठीमागं. या वर्षी म्हणजे जांभळं ह्या वर्षी असा खाली सडा पडलेला असतो, पण ह्या वर्षी जांभूळ बिलकुल नाही. तर याच्यामागची कारणं तुम्ही थोडंसं अभ्यास करणं गरजेचं असतं. मला कदाचित उष्ण वाढलेल्या उष्णतेमुळे किंवा बऱ्याच गोष्टी त्याचा अभ्यास करणं किंवा जे काही पर्यावरण तज्ञांना विचारलं पाहिजे की जांभूळचं प्रमाण का कमी झालेलं आहे. वर्षाला वर्षात जांभूळ शक्यतो येत कमी होतं. म्हणजे मागच्या वर्षी जांभूळ आला तर ह्या वर्षी जांभूळ कमी असतं, पुढच्या वर्षी जांभूळ असतं, अशाही गोष्टी असतात. परंतु ह्या वर्षी जांभूळ बाजारातसुद्धा दिसत नाही. हे जांभूळ तुम्ही आहारामध्ये सेवन करताय, इम्युनिटी पॉवर चांगल्या पद्धतीने राहतं. तर हे पदार्थ तुम्ही आहारामध्ये अवश्य घ्यावेत असा सल्ला मला तुम्हाला या अनुषंगानं, या व्हिडिओच्या अनुषंगानं द्यायचा आहे. हार्ट अटॅक हा आजकाल एक मोठी समस्या होऊ घातलेली आहे, तो येऊ नये किंवा असे समस्या कुणावरती येऊ नये यासाठी साध्या साध्या गोष्टी असतात. या साध्या साध्या गोष्टी थोडासा मी आयुर्वेदिक प्लस थोडासा हा हा टच दिलेला आहे, जेणेकरून बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांच्या अवश्य लक्षात येतील, बऱ्याच गोष्टी बऱ्याच लोकांपर्यंत कळाव्यात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल कारण आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांनी लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आपण जर नव्यानं आम्हाला फॉलो किंवा सबस्क्राईब फॉलो करत असाल, म्हणजे फॉलो करत समजा फॉलोचं बटन दाबलं नसेल तर फॉलो करा किंवा यूट्यूबवरती जर व्हिडिओ बघत असतील काही लोक तर त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं, जेणेकरून सर्वांना वेगवेगळ्या गोष्टीचा फायदा निश्चित होऊन जाईल. अशीच नवनवीन माहिती मी सांगत असतो, त्याचा फायदा आपल्या सर्वांना व्हावा. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली.